Disclaimer of the video.
हां.
बोल ना, डिस्क्लेमर दे ना.
मला आठवत नाही ते म्युच्युअल फंडचं डिस्क्लेमर कसं असतं ते, काय बोलतात, इसमें पैसे भरना ये जोखिम है, <laughs> कृपया निषेध नाही का म्हणतात त्याला?
तुम्ही तुमच्या ह्याच्यावर करा, आमच्यावर कधीच अवलंबून राहू नका.
हां, तुम्ही तुमचे पैसे नीट वापरा, घरच्यांचा सल्ला घ्या. Welcome back to today's vlog.
आजचा ब्लॉग सिरियस आहे.
मी असं का बोललो?
आजचा
माझे केस शॅबे आहेत म्हणून मी बोलते, पण शॅबे सिरियस आहे बच्चे.
ब्लॉग सिरियस आहे. आपण अडल्टवाली गोष्टी करणार आहोत आज.
अडल्ट म्हणजे ई
Finance, finance, finance.
लोक बच्चे क्लिक बेटसाठी तो काही बोललो क्लिक बेटसाठी.
तुझी आई शपथ नाही,
आजची माझ्या आईची शपथ घ्यायची ना तुला आता.
तुझी आई माझी आई नाहीये.
ठीक आहे.
सो मुलांनो आणि मुलींनो, मस्त आम्ही आता बॅडमिंटन खेळून आलो.
यस,
पावसात भिजतोय असला.
बॅडमिंटन खेळून आलो आणि काय खातंय? वेपर्स. हां बोला, सॉरी.
आतली लाईट बंद केली, आतला पंखा बंद केला.
येस,
लाईट मला आत्ता इथनं दिसते चालू आहे. उठ, बंद करा. ह्याच्यामुळंच आजचा व्हिडिओ करायचा आम्हाला. Finances. असं लाईट बिल हा वाढवतो. लहान आहे ना तू अजून, लहान आहेस ना तू अजून. पंखा पण बंद नव्हता केलास ना?
बंद होता पंखा.
भर बिला भरा. याच विषयावर आज आम्ही बोलणार आहोत.
हां,
Finances आम्ही कसे मॅनेज करतो.
या
आम्हाला कॉमेंट पण आली आणि असं एक दोन जणांनी आम्हाला विचारलं पण होतं की बँगलोरमध्ये पण राहताय तर तुम्ही कसं मॅनेज करताय, because Bangalore consider केलं तर थोडं एक्सपेन्सिव्ह साईडला येतं.
एक्सपेन्सिव्ह आहे हां.
सो आता मी एक्झॅक्ट फिगर्स ऑफकोर्स reveal नाही करू शकणार, पण आमची सेव्हिंग्स वगैरे आम्ही ते कसं करतो. So this is just a short video. जर कोणाला हेल्प हवी, आम्ही काय एवढं ज्ञानी नाही आमच्याकडनं कोणी हेल्प घ्यायला.
आणि ना आम्ही फायनान्स मिनिस्टर आहे, म्हणजे आम्ही नाही का ज्ञान हे करायला फायनान्स, पण आमचा फायनान्स थोडं चांगलं चालू आहे, सो आम्ही आमचे थोडेसे देणार आहे काही विषय.
सो तू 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 नजर नको लागला.
ओके ओके,
सो आधी आहे ना, 2 वर्ष आधी जेव्हा आमचं लग्न नव्हतं झालं तेव्हा बँगलोरमध्ये आम्ही होतो, बट ह्याचं rent 20% जायचा, माझा 20% जायचा आणि घरातलं सगळं आणून बिनून हा ह्याचं 50% सेव्हिंग करायचा, 50%मध्ये rent, बिल, त्याचा तो त्याच्या घराचं बघायचा.
या. आपली मजा.
हां, आणि मी मात्र सगळे उडवून टाकायचे पैसे सगळे. फक्त काय व्हायचं, मला इन्सेंटिव्ह यायचा ना, मग मी तो थोडा सेव्हिंग केला आणि मी ते गोल्डमध्ये टाकलं.
हां, पण I think Vaishnavi उडवून टाकायचे म्हणण्यापेक्षा वैष्णवी ट्रिप्स प्लॅन करायची, हे करायची, ते करायचे, ते सर्वात सुंदर होतं.
हां, सो म्हणजे आमच्या रिलेशनशिपमध्ये हा म्हणजे घर, आता तेव्हा आम्ही वेगवेगळ्या घरात राहायचो असं.
कारण
So we'll skip that part. पण काय झालं हे मी आधीचं का सांगतेय, जेव्हा आमचं लग्न ठरणार होतं ना, चैतन्याचं स्वप्न होतं की
की लग्न करायच्या आधी मला घर घ्यायचं आहे आणि माझ्या बायकोला मला माझ्या नवीन घरातच आणायचं आहे, असं स्वप्न होतं.
माझं असं काय हे नव्हतं. माझं असं होतं की कुठलंही घर चालेल, कारण एनी म्हणजे त्याला पुण्यामध्ये घर घ्यायचं होतं आणि माझं असं होतं की काही चालेल, because anyway लग्नानंतर किंवा लग्नाच्या आधी आपण बँगलोरमध्येच राहणार आहे. सो पुण्यामध्ये तू घर घे न घे, माझा काही प्रेशर नव्हता. पण माझ्या घरच्यांनी आणि ह्याच्या घरच्यांनी ह्याला साथ दिली की "हे बघ, तुझं स्वप्न आहे तर तू कर." पण ह्याचं असं होतं की घर घेतल्यानंतरच मी लग्न करणार. आणि माझ्या वडिलांना माहिती होतं कुठे ना कुठे किंवा माझ्या घरच्यांनाच ओव्हरऑल की घर घेणं ही सोपी गोष्ट नाहीये, तर त्याला टाइम लागू शकतो, मग लग्न का डिले करायचं?
सोपी गोष्ट नाही. हां.
तर माझ्या पप्पांनी ह्याला टाइमलाईन दिली की एक वर्षाच्या आत घर होऊ किंवा नको होऊ, तुम्ही लग्न करा.
<laughs> नाही हो, हां, लग्न करा. आणि मी पण त्यांना बोललो की चालेल, एक वर्ष मला द्या तुम्ही फक्त. एका वर्षात मी जरी एका वर्षात घर नाही झालं ना, तरी मी लग्न करणारच, काही झालं तरी.
आणि माझ्या पप्पांचं असं पण मेंटॅलिटी होती की उलट लग्न करून मग घर घ्या, कारण मग तू जर घराचं बघत अशी Emi वगैरे, तर वैष्णवी तुला या बाजूने हेल्प करेल, जे मला प्रॅक्टिकल वाटलं.
लग्न हां. हां, हां. हं. हां, बरोबर, बरोबर.
खूप जणांचा असं इगो असतो आणि चांगला इगो आहे हा की मला माझ्या बायकोला हे करायचंय, बट जर आपल्याला कोण साथीदार असेल तर घ्यायची थोडी मदत आणि मला पण एक सॅटिस्फॅक्शन आहे ना at the end of the day की माझा पण थोडा हातभार लागला.
<laughs> हां.
Now coming straight to the topic, how we manage a finance. चैतन्य, योगायोग असा आला की बरोबर आम्हाला घर भेटलं. पोझिशन ऑफकोर्स लगेच भेटत नाही, पण आम्ही घर बुकिंग केलंय आणि Emi कट करणं स्टार्ट झालंय.
हं. करेक्ट.
सो let's consider चैतन्याची 100% इन्कम आहे, तर त्यातलं ऑलमोस्ट 70% ते 80% तुझं Emi जातो.
हां. Emi जातं. Yes, correct.
80% पकडू, 80% हा चैतन्याचा Emi जातो.
हे नाही म्हणजे 80, बरं ठीक आहे, 80% पकड. करेक्ट.
100 टक्क्यामधला 80% ह्याचा डायरेक्ट Emi मध्ये जातो आणि उरलेल्या 20 टक्क्यामध्ये, उरलेल्या लेसे 15 टक्क्यांमध्ये घराचा इकडचा rent जातो.
Emi जातो. हं.
आमचा बँगलोरचं घर आहे rent ने.
हां, हां.
आणि जे 5% उरलेलं आहे तो तो स्वतःच्या खर्चासाठी ठेवतो.
हां.
किती काय झालं तरी स्वतःला आपल्याला खर्चाला लागतात. चल केस कटिंगला गेलो किंवा आज हे खायची इच्छा झाली किंवा गाडीमध्ये पेट्रोल भरायचं झालं, तर स्वतःच्या खर्चासाठी आपल्याला एक पैसे लागतात की झेप्टोवरनं हे ऑर्डर करू. सो चैतन्याचा 80% Emi, उरलेला 15% ह्या घराचं rent आणि 5% जे उरलेले असतात.
rent. या घराचं ते rent सुद्धा अर्ध, हां, अर्ध अर्ध हां, अर्ध rent.
अर्ध rent. अर्ध rent चैतन्य भरतो आणि अर्ध rent मी भरतो.
अर्ध rent हां, करेक्ट.
सो चैतन्याचं आता काहीच सेव्हिंग होत नाही Because EMI मुळे.
हं.
Emi खूप मोठा कट घेतोय ह्याच्या सॅलरीमधनं आणि इकडचं rent खूप हेवी आहे.
हं.
म्हणजे मी फिगर सांगू शकते का इकडच्या rent ची?
आयडिया देऊ शकते.
म्हणजे
20-30s मध्ये आहे असं समजा.
नाही, आपण rent तर सांगू शकतो ना की इकडचा rent आत्ता जे आम्ही आहोत फक्त 1 BHKचं 26,000 आहे.
बरं. हजार आहे, हां, डेंजर आहे Bangalore, very expensive man.
आणि this doesn't include electricity bill वगैरे काय नाही.
हां, इलेक्ट्रिसिटी आणि हां.
फक्त तुम्ही घरात राहताय, तुम्हाला छत आहे, त्याचं आमचं 26,000 rent आहे. तर ते त्यात 13 हा देतो, 13 मी देते. सो असं पाहायला गेलं तर चैतन्य 80% EMI, 15% rent आणि 5% तो स्वतःला ठेवतो.
हं.
सो सेव्हिंग त्याची ॲज सच काय होत नाही, होत असेल तर 500-600 रुपये, अजून त्याच्यापेक्षा जास्त काही नाही होत त्याचं. Then when it comes to my income, because हे सेड होतं की जर चैतन्याचा EMI start झाला तर I have to take up the load आणि जे मी मटरगश्ती करायची, पैसे उडवायचे, ते मला बंद करावं लागेल.
हं.
मी तसं माझं कसं व्हायचं ना, मला माझ्या इन्कममध्ये जसं म्हणलं, मला इन्सेंटिव्ह भेटायचा, इन्सेंटिव्ह भेटला तरच माझी सेव्हिंग व्हायची. सॅलरीमधनं माझी कधीच सेव्हिंग व्हायची नाही. पण मला ते बदलायची होती हॅबिट आणि आता कसं रिस्पॉन्सिबिलिटी आली.
या का?
सो माझा जो 100% सपोज salary आहे, तर माझं पकडा की 15% माझं पण rent जात असेल, उरलेलं मग तेच 5% माझ्या स्वतःच्या खर्चेसाठी.
हां.
म्हणजे उरलेलं जे 80% आहे ना, त्यातलं 80मधलं 50% हे घर चालवण्यामध्ये जातं.
Yes, correct.
भाजी आली, इलेक्ट्रिसिटी बिल आली, वायफाय बिल आलं, फर्निचर बिल आलं, इथं आम्हाला गार्बेज डिस्पोजलला पैसे द्यावे लागतात, पेट्रोल वगैरेचे पैसे आले, आम्ही बॅडमिंटन खेळायला जातो, म्हणजे अशी सगळं असं घराचा खर्चच ना.
आणि हे आणि हां.
म्हणजे आता जर फ्रीज खराब झाला, हा घरातला खर्च आहे.
हं.
सो माझा 50% आहे ना, मला तो बजेट घर खर्चाला ठेवावा लागतो आणि मग फक्त 30% जे उरतं ते माझं सेव्हिंग्समध्ये जातं.
हं. आणि तेच सांगतो की असं वाटतं आपल्याला की घरात काही खर्च नाही किंवा काय नाही. नाही का, घर खर्चाला कितीच पैसे लागतील असं खूप लोकांना वाटतं, जे लोक घर चालवत नाही. पण एकदा घर चालवायला घ्या तुम्ही, एवढे पैसे जातात, भाजी, तेल, तूप, घरात एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टीसाठी पैसे जातात. So yes.
म्हणजे मला पण असं आम्ही जेव्हा आम्ही बजेट करायला बसलो तर किती जाणार आहे, पण एक एक्झाम्पल देते, प्राईम एक्झाम्पल. भाज्या बिज्या भरून झाल्या, अचानक खर्च येतो की घरातलं तेल संपलंय. तेल एवढं महाग आहे मला माहित नव्हतं. अचानक कळतं अरे डेटॉल, ते फरशी पुसायचं लायझॉल संपलंय.
सगळं.
मग अचानक कळतं की अरे दूध, म्हणजे हा असं किरकोळ गोष्ट. आता त्या दिवशी सेल संपले, म्हणजे खूप किरकोळ असतात.
म्हणजे एकदा जर काय तुम्ही बाहेर गेला ना फक्त काय आणायला, तर 1000 रुपये दिवसाला कसेही जातात. घरातलं काम, घरातल्या गोष्टी आणायला आरामशीर.
सो आता जे उरलेले 30% आहे ते आम्ही सेव्ह कसे करतो मी तुम्हाला सांगते. इकडं मेड लोक जे असतात ना, ते झाडून पुसून आणि भांडी करायला 4500 रुपये घेतात, प्लस संडेला they will be taking off.
हां. करेक्ट.
आणि जी स्वयंपाकवाली बाई आहे ती दोन जणांचं दोन टाइमचं करायला 2500 रुपये घेते, संडे ऑफ.
करेक्ट.
म्हणजे ऑलमोस्ट 5, 6, 7, 8, 8,000 आमचे असेच गेले असते.
हां.
म्हणजे जे माझं 30% मधलं उरतंय, सेव्हिंग जात आहे, त्यातलं पण 10% इथं गेलं असतं आमचं.
हां. हं.
सो आम्ही एक स्मार्ट, मग आम्ही ठरवलं की we have to do some smart investments. मग आम्ही हा व्हॅक्युम क्लिनर घेतला रोबोटवाला. सो ह्याने काय होतं, तुम्ही 4000 त्या बाईला देणार, त्याच्यापेक्षा बेटर तुम्ही ह्याचा हफ्ता भरा ना 2-2 हजार.
हां, त्यापेक्षा
कितीला बसला आपल्याला तो?
16,000ला बसला.
त्या बाईला 4-4 हजार. आणि भांडी आमच्या दोघांची एवढी काय पडत नाही, because हा शक्यतो घरात जेवत नाही, हा ह्याचा ऑफिसमध्ये असतो, पण मी घरात जेवते, माझी कितीच भांडी पडणार आहे, कितीच स्वयंपाक.
जेवत नाही. हां.
सो मला थोडं कष्ट घ्यावे लागतात, उठून मला स्वयंपाक करावा लागतो, हे करा, बट अगेन पैसे सेव्ह करायला आम्हाला हे करावं लागतं, because ते 30% आमचं सेव्हिंग्जमध्ये जातं.
थोडंसं करावंच लागतं. हां. हं.
आता तुम्ही विचारणार की तुम्ही सेव्हिंग्स कुठं कुठे करता, तर चैतन्य जेव्हा आधी सेव्हिंग्स करायचा तेव्हा तो स्टॉक्समध्ये टाकायचा, म्युच्युअल फंड्समध्ये टाकायचा, वेरियस सेव्हिंग्स.
हं.
माझं सांगते, मी फक्त सोनं, माझं सेव्हिंग म्हणजे सोनं करायचं, सोनं करायचं. मला ना म्युच्युअल फंड्स वगैरे एवढं काय अक्कल नाही त्यातली.
हां.
मी फक्त एक SIP बनवून ठेवली आहे, एकदम किरकोळ SIP, ते पण का टॅक्स वाचवण्यासाठी.
हं. करेक्ट.
आणि rent आणि टॅक्समुळे माझा टॅक्स वाचतो, असं rent आणि SIPमुळे टॅक्स वाचला जातो असं.
हां.
बट बाकीचं मी म्युच्युअल फंड्स वगैरे किंवा एक SIP बस, बाकी no mutual funds, no stocks, nothing. Because जो 30%चा अमाऊंट आहे तो इतका ह्यूज नाही आहे की तो मी असं म्युच्युअल फंड्स वगैरे मध्ये टाकू शकते.
हं. बघायला गेलं तर.
सो माझं असं आहे की मी कलेक्ट करते, कलेक्ट करते, कलेक्ट करते, सोनं करून ठेवायचं, कलेक्ट करायचं, कलेक्ट करायचं, कलेक्ट करायचं, सोनं करायचं.
हं. आणि सोनं करून ठेवायचं.
आता अगेन तुम्ही सोनं कधी करता ते पण महत्वाचं. आता मी सोनं नाही करू शकत, माझ्याकडे इन्व्हेस्ट करायला पैसे असतील तरी, because
सोनं महाग आहे खूप जास्त.
म्हणजे जेव्हा पित्र वगैरे येतात, जेव्हा कोणी सोनं करत नाही तेव्हा
करेक्ट. हां. लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस सोनं पडतं ना, त्यावेळेस लगेच घेऊन ठेवायचं.
इन्व्हेस्ट करायचं.
कधी ना कधी लागतंच ते. आणि आणि सोनं आपले घरचे आहेत ना, घरच्यांकडनं शिका. आपण हे सॉरी सॉरी रील्स बील्स बघतो, इथं इन्व्हेस्ट करा, आज 5,000 रुपये इन्व्हेस्ट करा, 20 वर्षानंतर 5 करोड होतील. नाही, आपल्या घरच्यांनी काय डोकं लावलं होतं त्यावेळेस, सोनं करून ठेवलेलं, सोनं करून ठेवायचं आणि मग पुढं ते सोनं उपयोगी पडतं म्हणजे पडतंच बच्चे खूप वेळा.
आता मी एक सांगते, खूप लोक इथं डिसअग्री करतील, ते म्हणतील की स्लो आहे हे आणि ते आणि ब्ला.
हम्म. हम्म.
सगळ्यांचा आपला पर्स्पेक्टिव्ह आहे. एक अमाऊंट लग्नाच्या आधीच चैतन्याने एक मोठी amount mutual funds, SIP ह्याच्यामध्ये सगळ्या स्टॉक्समध्ये टाकून ठेवली आहे, which is long टर्मवाला. पण मला माझं मनी लिक्विड ठेवायला आवडतं.
Long term.
लिक्विड म्हणजे कुठल्याही क्षणी गरज पडली तर पटकन ते मला पैसे माझ्या हातात येते.
हम्म.
स्टॉक्स वगैरे असं आहे ना, अख्खा आता लाल झालं होतं ते वॉर वगैरेच्या टायमिंगला, ते ट्रम्प टॅरिफ वॉर वगैरे झालं, पटकन लाल झालं.
हा ना. हा, सगळं मायनस.
मग आता जर मला तेव्हा गरज पडली असती, काही इमर्जन्सी आली असती, तर मला ते काढता आले असते का पैसे? नाही.
नसतं आलं, बरोबर.
पण गोल्ड हे असं आहे, घे बाई चैन कर.
हम्म.
म्हणजे माझं असं आहे की मला माझं लिक्विड हवंय की मला पटकन मोडतंय.
Correct correct correct. Liquid money.
राहिला प्रश्न म्युच्युअल फंड्स वगैरे, माझं असं आहे की जसं मी म्हणलं ना, इन्सेंटिव्हमध्ये एक मोठी अमाऊंट यायची, ती मग मी सेव्ह करायची, that is fine. But चैतन्याचं ते तसं आहे लॉंग टर्मसाठी, पण एकाची तरी इन्कम लिक्विड हवी की काही इमर्जन्सी आली तर एक मोठी अमाऊंट तुमच्याकडं हवी.
आली तर हवी.
असं.
Correct correct correct.
So माझं savings is all about gold, but Chaitanya savings is all about stock and mutual. So if you want to give any suggestion की तू कुठल्या स्टॉक्स वगैरे मध्ये टाकतो जे बेनिफिशियल तुला आतापर्यंत लागलंय, कुठला स्टॉक किंवा म्युच्युअल फंड, तर तू सांगू शकतो ना.
Stock आणि नाही, असं स्टॉक्स आणि हे सगळं बच्ची त्याच्यावरती एक डिस्क्लेमर असतं, जे काही करा ते स्वतःच्या रिस्कवरती करा.
I know, पण तुला कुठलं बेनिफिशियल आहे?
पण एवढंच की स्टॉक्सपेक्षा मला वाटतं तुम्ही नाही का त्या ह्याच्यामध्ये टाकत जा पैसे, ELSS वगैरे असतं ना, काय म्हणतात ते टॅक्स सेवर फंड्स असतात ना, त्याच्यात टाकून द्यायचे, 3 वर्षासाठी वगैरे टाकून द्यायचे, ते वाढतच वाढतच.
हम्म, कळलं.
आपल्याला काहीच करायची गरज नाही. आत्ता सुद्धा मार्केट वॉर बीर सगळं झालं होतं तरी सुद्धा ते माझं लालमध्ये नाही, ते प्लसमध्येच आहे. आणि ते सुद्धा किती प्लस आहे, 40-50% प्लस आहे. म्हणजे जेवढी मी अमाऊंट टाकले त्याच्यापेक्षा पण 50% वाढलंच आहे ते अजूनसुद्धा. So yes, that should be your.
I would say जर तुमच्या
हां, एकानी हे करा, एकानी लिक्विड मनी ठेवा.
मी आता तेच म्हणत होते, जर तुमच्या डोक्यावर तुमचं जर स्वतःचं घर आहे, म्हणजे तुमच्याकडे rent चा खर्च नाही आणि जर तुम्ही EMI भरत नाही, तुम्ही सर्वात लकी आहात इफ तुम्ही EMI आणि rent नाही देते. आजच्या जगात रिअल इस्टेट खूप एक्सपेन्सिव्ह आहे, खूप एक्सपेन्सिव्ह आहे.
करेक्ट.
So if you are lucky enough की तुम्हाला rent आणि EMI नाही द्यावं लागत आहे, मल्टिपल बास्केटमध्ये तुमचे एग्स ठेवा. म्युच्युअल फंड्स, ELS ते सगळं करा, पण एक लिक्विड फंड ठेवा तुमच्याजवळ.
मल्टिपल बास्केटवाला कन्सेप्ट पण खूप चांगला आहे.
आता मी का टाकत नाही म्युच्युअल फंड्स वगैरे? कारण आहे ना एकाच आहे, जेवढं गरज पडेल फ्युचरमध्ये ते आहे.
हां, एकाच आहे. करेक्ट.
पण माझं लिक्विडमध्ये मी टाकते, गोल्डमध्ये की गोल्डमध्ये. आणि पुढे जाऊन जेव्हा मी पुण्याला शिफ्ट होऊ आणि हे 26,000 एक अमाऊंट आमची डायरेक्ट वाचणार.
करेक्ट.
बरोबर? तेव्हा फक्त आमचं Emi नाही, पण ही rent वाली अमाऊंट आमची वाचणार.
rent वाली. हां.
मग ही 26,000 एक मोठी अमाऊंट आहे, ती मी म्युच्युअल फंड्स वगैरे मध्ये पटकन टाकू शकते असं.
करेक्ट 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 करेक्ट. ते पण करू शकतो आपण, काही ना काहीतरी करूच शकतो या सगळ्या गोष्टीचं.
पण तुमचं हा, I would say multiple याच्या जावा. माझं सेफ ऑप्शन मी ऑलवेज प्रेफर गोल्ड आणि चैतन्य ELSS जो तो बोलला.
टॅक्स सेवर फंड्स वगैरे.
हा, आणि जर तुम्ही न्यू आहात, जस्ट नवीन नवीन तुम्ही कमवायला लागले आणि तुम्हाला नाही कळत आहे, जे मी केलं होतं, मी एक SIP बनवली होती. SIP मध्ये माझ्या महिन्याला एक सर्टन अमाऊंट जाते, ती मला ती लॉक इन आहे, ती लिक्विड नाही आहे, ती मला डायरेक्ट 10 वर्षांनी भेटणार.
अमाऊंट द्यायची, स्पेसिफिक अमाऊंट. हां ना.
हा, मला 5 वर्षात इन्व्हेस्ट करायचं, 10 वर्षांनी मला ते पैसे भेटणार. It is not liquid, पण ती खूप छोटी अमाऊंट आहे, त्याने फरक नाही पडत.
O.
त्या पैशाने कुठली इमर्जन्सी म्हणजे सॉल्व्ह नाही होणार, त्याच्यामुळे मी निवांत देते ते.
निवांत आहे त्या गोष्टीबद्दल.
ते पण मी टाकते SIP आणि ते टॅक्समध्ये पण मला हेल्प करतं. बट मला तर गोल्डच आवडतं ब्रो, सो मी तर तेच सजेस्ट करेन.
येस. सो
तुला अजून काय? Because चैतन्य माझ्यापेक्षा जास्त सेव्हिंग करतो, म्हणजे जरी घर खर्चाला मी माझे पैसे वापरत असेल तरी मी त्याला ट्रान्सफर करते की भाई तू घर खर्च कर, कारण माझ्याकडनं मी सेव्हिंग नाही करू शकत.
नाही करू शकत.
मी माझं सॅलरी जशी येते मी चैतन्याला ट्रान्सफर करते, माझं क्रेडिट कार्डचे बिल्स वगैरे भरते, SIP देते आणि मी अख्खा ह्याला ट्रान्सफर करते आणि म्हणते की मला पॉकेट मनी दे.
हां.
तो मला एक सर्टन अमाऊंट पॉकेट मनी म्हणून देतं. जर मला काय पाणीपुरी खायची इच्छा झाली, हे इच्छा झाली, ते इच्छा झाली, तर मी ते त्याच्यामध्ये पूर्ण महिना माझा काढते. मला काय शॉक असेल, पार्लरला जायचं, तर मी त्याच्यामध्येच करायचं असं.
येस.
बाकी मी सगळं ह्याच्याकडे देते because you have more knowledge in investments and other thing. तुला असं एखादं कुठला खूप बेनिफिशियल झालाय का? म्हणजे माझं असं की आपण यांना टिप्स पण देऊ ना, असं एकदम खूप जास्त बेनिफिट झालंय ज्याने तुझा.
नाही बच्चे, असं बेनिफिट बेनिफिट नाही. मी नेहमी पैसे साचवूनच ठेवायचो बच्चे, मला लय घाण सवय होते.
आता तुझं असं काय झालंय का की वॉर असं तुझा एक स्टॉक आहे ना बघ, जो सगळं 2 वर्ष एक वर्षाआधी सगळं लाल झालं होतं, पण तो स्टॉक एकटा हिरवा होता.
तेच आहे माझं ELSS वाला फंड. बच्चे, स्टॉक्सचे नावं कधीच सांगायचे नसतात, कारण बच्चे एखाद्याने ते ऐकलं आणि त्यांनी त्याच्यात पैसे टाकले आणि तो डुबला तर बच्चे तो मला धरल आणि हाणल चपलीने बच्चे.
ठीक आहे, फाईन.
सो येस, स्टॉक्सचे नावं मी नाही सांगू शकत यार. तुम्ही प्रत्येकजण आपापला रिसर्च करा आणि आपापल्या हिशोबाने खेळा, असं असतं ते.
आणि ना आम्ही ना IPO पण ट्राय केले,
हा, बाई.
कारण मी अगेन मला ते इन्सेंटिव्हची अमाऊंट द्यायची, तर मी म्हणायची की ठीक आहे ना, त्यातलं थोडं किरकोळ आय पण IPO लाव.
IPO.
आणि माझ्या आयुष्यातला पहिला IPO मी लावला आणि मी लावला आणि तो होता प्रीमियर,
आणि हिला लगेच लागला तो IPO. हां, प्रीमियर एनर्जीचा.
जो 140 का 120 मध्ये उघडला होता, 120%.
हां, 120% I think, 120%.
तर माझं नशीब तसं चांगलं आहे, पण मी नादी नाही लागत because bro, I want my funds liquid.
हां, करेक्ट करेक्ट.
मला माझे फंड्स लिक्विड लागतात. सो आमचं काय असं वाढीव नाही आहे आणि अमाऊंट ऑफकोर्स आम्ही डिस्क्लोज नाही करू शकत ब्रो.
खास नाही आहे. बट येस,
आणि आता यूट्यूबमधनं जर आलं काय तर <laughs>
<laughs> मग बघू काहीतरी.
मग ते पण सेव्हिंग्समध्ये जाणार because it's extra income.
पण मला वाटतं बच्चे, रिअल इस्टेटमध्येच पैसा टाकावा सगळ्यांनी. काय म्हणणं आहे?
मी जर माझ्याकडे जर लाखा लाखात इन्व्हेस्टमेंट असले असते ना, रिअल इस्टेटमध्ये टाकलं असतं.
हां, डायरेक्ट घर घ्यायचं, भाड्याने द्यायचं, घर घ्यायचं, भाड्याने द्यायचं घर.
एअरबीएनबीचं कितीतरी जण करतात, पण त्याला तेवढं कॅपिटल हवं तुमच्याकडं.
हां ना.
आपल्याकडे एवढंच कॅपिटल, त्याच्यामध्ये गोल्ड आणि बांगड्या बिंगड्याच होऊ शकतात.
Cool man. So I think that is it for today's video. काय तुम्हाला बेनिफिशियल वाटलं तर घ्या, नसेल वाटलं तर मग काय नका घेऊ, तुमच्यावरती आहे. सो
आणि हां, because तू 28चा होतास जेव्हा तू घर घेतलं स्वतः. इफ कोणी बघत आहे ज्यांना घर घ्यायचंय ॲट अ यंग एज, खूप व्हिडिओज मी अशा बघितल्या होत्या इंस्टाग्रामवर, घर नाही घ्यायला पाहिजे, तुम्ही एक लायबिलिटी घेताय, तुम्ही घर नाही घ्यायला पाहिजे, तुम्ही लायबिलिटी करताय स्वतःसाठी, तुम्ही EMI मध्ये दबून जाणार. मग तुझा काय सल्ला आहे त्या लोकांना जे प्लॅन करतायत ॲट अ यंग एज?
घर घ्यायचं.
यार, मला तर वाटतं घर म्हणजे तुमच्या डोक्याखाली छप्पर तर 100% पाहिजे. म्हणजे आता मोठमोठे सॉरी, डोक्यावर, <laughs> डोक्याच्या वर छप्पर तर 100% पाहिजे.
डोक्याखाली, डोक्याच्या वर.
आता प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगळी असते बच्चे. जे लोक रिच लोक असतात ना, ते म्हणतात नाही, rent च्या घरातच, rent च्या घरात. आपण मिडल क्लास लोक आहेत, आपल्यासाठी आपलं घरच सगळं असतं. सो काही झालं तरी आपल्या डोक्यावरती एक छप्पर असलं पाहिजे. म्हणून मी तो डिसिजन घेतला की बाबा घर घ्या, स्वतःचं एक घर पाहिजे.
की स्वतःच एक, असं नाही की नाहीये, पण त्याला त्याचं हवं होतं, त्याचं हवं.
येस, मला एक स्वतःचं घर हवं होतं. Yes.
Okay, so that is it. खूप लोक अग्री नाही करणार the way we invest, but आमच्याकडं खूप लायबिलिटी आहे, rent, EMI वगैरे.
For today's video. Best हां.
So this is the best that we can do.
Yeah.
So that is it, I think.
Yes, cool.
बाकी लाईक, शेअर अँड
सबस्क्राईब.